हॅलो फ्रेंड, हे आणलंय मी चिकन, आता बनवणार आहे. इथं लसूण घेतलाय, सोलायचं आहे थोडाफार, आणि इथं चहा टाकलाय गुळाचा. चला आपण भेटू. मी केली चिकनची तयारी. आज कुठूनच टाकायला वेगळ्या पद्धतीचं. हे चिकन धुवून घेतलंय मस्तपैकी आणि हवा का इथं तेल टाकून घेतलंय. आता मी कांदा टाकून दिले. तर हा बघा आता हे इथं म्या वाटलंय लसूण आणि अद्रक टाकायला लागले ह्याच्यात. टमाटर नाही, नंतर बघा आता टाकायचे का नाही ते, काही एवढं नाही. तर आता मटण बी लगेच टाकून घ्या, चिकन बी लगेच टाकून घ्यायला. हळद टाकली नाही, टाकते हळद. थोडं वेगळ्या टाईपचं आहे. एक मिनिट, काय खाव का फ्लॅश कमी झालता. तर म्हणलं ह्याला एक आपलं शिट्टी देऊन घ्यावा. तर मीठ टाकून घेते. एक चमचा मीठ टाकले. तर हा का फ्रेंड, हे असं झालं या गरम, म्हणजे कमी गॅसवर ठेवलं आहे म्या. तर आता ह्याच्यातच टमाटर पण टाकणार आहे मी. तर पोरगं म्हणलं मी आणतो, म्हणून म्हणलं जाऊ द्या आताच, नाही तर नंतरच टाकणार होते मी फोडणी परत एकदा. तर आताच ह्याच्यात टाकणार आहे. मगाचं चिकन ह्याच्यात आहे, हे उघडू आपण आता. मगापासून नाही उघडलं, कसं झालंय ते. तर हा बघा, वाव. तर हा का हे असं झालं हे मस्तपैकी. आता एक कढई ठेवली वरी, कढईत टाकायचं तेल. तर हा का फ्रेंड, मी आणि ह्याच्यात तेल टाकून घेते थोडं आणि बाजरीचं पीठ भाजून घेते नेहमीप्रमाणे, कारण आम्ही बाजरीचे पीठच भाजून भाजी करताय. हो का, लय नाही टाकत मी, मगाशी टाकलंय बरं का तेल भरपूर, त्याच्यामध्ये दिसतंय नाही ना बघा. तर आता बाजरीचं पीठ घेते चाळून. हा बघा असं बाजरीचं पीठ भाजून घ्यायले, हे चाळायला लागले मी चाळणीनं. तर हा का फ्रेंड, आता पीठ भाजून घेतलंय मस्त खमंग असं. आता हा का हे भाजलंय पीठ मस्त.
फ्रेंड, माझा पूर्ण व्हिडिओ बघत जा, कारण की मीच कॅमेरा पण धरते आणि मेहनत खूप लागती हो. तर बघा तुम्ही, हा बघा आता ही लाल चटणी टाकायला तिखटवाली, कारण माझ्या घरी यायच्यात माझी बहीण आणि मेहुणा. तर हा बघा आज ना भाजी फाडवायची थोडी म्हणून. तर हा बघा ही टाकली मी लालवाली चटणी, लाल पावडर. तर बाद झालं एकच चमचा, कारण आम्ही आता दुसरा कोणचा मसाला वापरत नाही. आम्हाला मसाला आधी होता आवडत होता, पण आता नाही आवडत, सांगू शकत नाहीत. हा का आता हा का एवढी चटणी आम्हाला लागणार. आता जर कमी पडली तर आणि टाकणार मी. तर हा बघा आता काय करणार मी, हा का हे चिकन बघू शकता काय फोडणी भारी लागली म्हणता, एकदम छान. हा बघा बघा. तर आता आपण टाकू किसळून पाणी. फ्रेंड बहिणीचा फोन आलता म्हणून. तर वा फ्रेंड, भाजी मटन नाही चिकन हाय हे फ्रेंड. तर फ्रेंड मी खूपच हौसानं बनवते, कारण की माझ्या फ्रेंड लोकांना पण आवडावं म्हणून फ्रेंड मी इतकं छान बनवते ना. पण माझे तुम्ही व्हिडिओ बघा, लाईक करा.